शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता हवामानाबद्दल आपण थोडक्यात बोलूया. आज बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर ते शनिवार दिनांक वीस सप्टेंबर या चार दिवसासाठी मी आपणास हवामान व पावसाचे अंदाज देत आहे. बुधवार दिनांक सतरा व गुरुवार दिनांक अठरा रोजी महाराष्ट्रावर एक हजार सहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणं शक्य असून शुक्रवार दिनांक एकोणीस आणि शनिवार दिनांक वीस रोजी हवेच्या दाबात वाढ होत असून महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर एक हजार सहा तर मध्य व दक्षिण भागावर हवेच्या दाबात वाढ होऊन एक हजार आठ हेक्टापास्कल इतका हवेचा दाब वाढेल. त्यामुळेच पावसाचे प्रमाण त्यानंतर कमी होईल. मात्र बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी हवेचे दाब कमी राहण्यामुळे पश्चिम विदर्भ पावसाचा जोर अधिक राहील. तसेच मध्य व पूर्व विदर्भ व मराठवाडा, कोकण व पश्चिम महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. दिनांक अठरा सप्टेंबर गुरुवारी या सर्व भागात हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता राहील. शुक्रवार दिनांक एकोणीस व शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी बहुतांशी भागात पावसात उघडीप व तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील. जिल्हावार पावसाचे अंदाज आपण आता थोडक्यात घेऊया. कोकणातील सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अकरा ते बावीस मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात पंधरा ते पस्तीस मिलीमीटर, रायगड जिल्ह्यात चौदा ते पस्तीस मिलीमीटर, ठाणे व पालघर जिल्ह्यात आठ ते पंचवीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव जिल्ह्यात पाच ते पंधरा मिलीमीटर हलक्या पावसा ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर व नांदेड जिल्ह्यात सात ते सतरा मिलीमीटर, बीड व परभणी जिल्ह्यात चार ते चौदा मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यात तीन ते दहा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात चार ते तेवीस मिलीमीटर पावसाची शक्यता असून हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून बाकी मराठवाड्यामध्ये या आठवड्यामध्ये देखील आज आणि उद्या पावसाचा पावसाचं प्रमाण अधिक राहणं शक्य आहे. विदर्भात देखील राहणार आहे. आता पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला व वाशिम जिल्ह्यात आज सत्तर मिलीमीटर पाव मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात सव्वीस मिलीमीटर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उद्यापासून शनिवारपर्यंत दहा ते वीस मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मध्य विदर्भात नागपूर जिल्ह्यात आज व उद्या पंचवीस मिलीमीटर जोरदार पावसाची शक्यता असून वर्धा व यवतमाळ जिल्ह्यात तेरा ते बावीस मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात दिनांक एकोणीस व वीस रोजी पंधरा ते अठरा मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे.
आता दक्षिण दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात या चारही दिवसात आठ ते चौदा मिलीमीटर मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, सांगली, सातारा व पुणे, सोलापूर, अहिल्यानगर जिल्ह्यात आज व उद्या आठ ते सोळा मिलीमीटर हलक्या ते मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून शुक्रवारी व शनिवारी सहा मिलीमीटर हलक्या पावसाची शक्यता आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. जेथे अतिवृष्टी व ढगफुटी झाली आहे तेथील शेतकरी शेतातील पाण्याचा निचरा करा. कुजलेले पिकाचे अवशेष गोळा करून बांधावर ठेवा. काढणीस तयार झालेल्या सोयाबीन पिकाची जो पावसात उघडीप असताना काढणी करा. बांध फुटलेले असल्यास बांध बंदिस्ती करावी व वापसा आल्यानंतर रबी ज्वारी करडईची पेरणी करावी. शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत ते पण चर्चा करूया. नंदुरबार तालुक्यात, सटाणा तालुक्यात, तालुका पूर्व भाग, संगमनेर, शेगाव तालुका, सोलापूर या सर्व भागात पाऊस कमी झाला आहे. आता या सर्व भागात पाऊस चांगला झाला असल्याने आता हा या भागातला पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. हेप हेप्टापास्कल म्हणजे काय हे काही एका शेतकऱ्याने विचारले. हेप्टापास्कल म्हणजे मिलीबार. पूर्वी हवेचा दाब हा मिलीबारमध्ये मोजला जात होता, त्यालाच नामकरण केलं आहे ते हेप्टापास्कलमध्ये. म्हणजे एक हजार मिलीबार असेल, नऊ नऊशे मिलीबार असेल, नऊशे अठ्ठ्याण्णव मिलीबार असेल, एक हजार तेरा मिलीबार असेल, ते मिलीबारच्या ऐवजी आपण हेप्टापास्कल हे नामकरण केलेलं असल्यामुळं आपण हेप्टापास्कलमध्ये सांगतो. म्हणजे हवेचा दाब हा मिलीबारमध्ये मोजला जातो आणि त्याचं नामकरण हेप्टापास्कलमध्ये केलेलं आहे. आता थोडक्यात आपण राजमाबद्दल काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की राजमा आता पेरला तर चालेल का? आता राजमा पेरला तरी चालेल, कारण राजमाचं पीक पासष्ट दिवसाचं असतं, ते या ओलीवरती तयार होईल, निघून आपल्याला उत्पन्न मिळू शकेल. चांगली बाब आहे की पीक पद्धतीत बदल करणं आणि हवामानाच्या अनुषंगानं पीक पद्धतीत बदल करून नवीन पीक पे पेरणं ही पण एक चांगली बाब आहे आणि तसं करायला हरकत नाही. नंतर परतीचा पाऊस केव्हा जाणार? आता परतीचा पाऊस हा साधारणपणे चौदा ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्रातून बाहेर पडतो आणि यावर्षी तो लांबणं देखील शक्य आहे. त्याला कारण असं मी अनेक वेळा हे सांगितलं आहे की हा एवढा पाऊस कशामुळे झाला त्याबद्दलही आपण बोलणार आहोत आहोत आणि त्या पूर्वी आपण शेतकऱ्यांचे प्रश्न पूर्ण करू. नंतर त्या शेतकऱ्यांचे प्रश्न आता जवळजवळ पूर्ण बाकीचे झालेले आहेत, पण ह्याबद्दलच आता बोलू आपण. एकूण जर पाहिलं तर आपण मी अनेक वेळा हा ही बाब आपल्याला सांगितलेली आहे की प्रशांत महासागराच्या पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान पेरूजवळ पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत आहे, तर इक्वॅडोरजवळ एकवीस ते बावीस अंश अगर चोवीस अंश सेल्सिअसपर्यंत राहत आहे. हे असायला पाहिजे अठ्ठावीस अंश सेल्सिअसपर्यंत. आता हे पूर्व भाग पूर्व बाजूला हा जो समुद्र आहे, या समुद्राच्या पाण्याचं तापमान, पॅसिफिक महासागर, प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान जेव्हा थंड होतं त्यावेळा तिथं हवेचे दाब वाढतात, त्याला ला निनाचा परिणाम आपण म्हणतो. आणि ज्यावेळेला तिथले हवेचे दाब वाढतात त्यावेळेला आपल्या इकडचे हिंदी महासागरावरील वारे अगर बंगालच्या उपसागरावरील वारे वारे हे तिकडं बाष्प वाहून नेऊ शकत नाहीत आणि मग हे सर्व बाष्प भारताच्या दिशेनं, महाराष्ट्राच्या दिशेनं येते. त्यामुळं मेपासून जो पाऊस आपल्याकडे दिसतो यावर्षी, हे वर्ष पहिल्यापासून मी सांगतो, हे वर्ष वेगळं आहे. हवामान बदलाचा प्रचंड परिणाम आहे. आता हा एक भाग मी सांगितला की प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान थंड झाल्यामुळं तिथे हवेचे दाब वाढले आणि इकडं पावसाचं प्रमाण वाढलं. ज्यावेळेला तिथले हवेचे दाब वाढतात, थंड होतात, म्हणजे पाण्याचं प पाण्याचं प हे तापमान वाढतं आणि हवेचे दाब कमी होतात, तेव्हा आपल्याकडे दुष्काळ पडतो. हा एक मोठा परिणाम आहे, त्याला एल निनो असं आपण म्हणतो. आता एल निनो आणि ला निनाचा परिणाम हा आपल्याला यावर्षी प्रकर्षाने ला निनाचा परिणाम जाणवला आहे आणि तो साधारणपणे असाच पुढं टिकत राहिला ऑक्टोबर अखेरपर्यंत वगैरे किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत इकडं पाऊस त्या काळातही होणं शक्य आहे. म्हणून हा सावधानतेचा इशारा मी आपल्याला देत आहे. आता हा भाग आजपर्यंत या विषयावरती कुणी असं व्यवस्थितपणे आपल्याला सांगितलेलं नसेल, पण मी मात्र पहिल्यापासून सांगतोय, मेपासून पाऊस होण्याचं आणि ह्या अतिवृष्टी, ढगफुटी ही होण्याची कारणं ते आहेत आणि असा हवामान बदल हा यापुढं देखील वाढत जाणार आहे. यासाठी मी एक दूरदर्शनवरती कार्यक्रम केलेला होता, तो पण मी सगळ्यांना आपल्याला पाठवला होता आणि तो जनता दरबारमध्ये केलेला कार्यक्रम होता. परत लागलं तर तो पाठवून देईन. पण शेतकऱ्यांनी आता सावध होण्याची गरज आहे, कारण शेतीचं नुकसान हे हवामान बदलाच्या फेऱ्याने मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि होत आहे. आता आपण थोडक्यात बाकीचा विषय घेऊ. शेतकऱ्यांचे अभिप्राय काय आहेत? बऱ्याच शेतकऱ्यांनी मला, मी अचूक अंदाज देतो, त्याचा शेतकऱ्यांनी फार चांगला फायदा होतो असं बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कळवलं आहे. अंदाजाची अचूकता खूप चांगली आहे आणि माहिती पण खूप चांगली मिळते असंही शेतकरी बंधूंनी मला कळवलं आहे. मी त्या सर्वांना, त्यांनी मला धन्यवाद दिलेत, मी पण त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.